राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्या आदेशानुसार सुनील तटकरे साहेब, आपले संपर्क मंत्री दत्तामामा भरणे साहेब, त्याचबरोबर आपले सहसंपर्क मंत्री अण्णासाहेब बनसोडे साहेब यांच्या सूचनेनुसार सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने दिनांक 16, 17 आणि 18 या 3 दिवसाकरिता सोलापूर शहरामध्ये महापालिकेच्या निवडणुकीत इच्छुक उमेदवारांचे अर्ज भरण्याकरता आम्ही आवाहन केलेलं होतं. त्या आव्हानाला प्रतिसाद देत सोलापूर शहरातील अनेक उमेदवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस भवनमध्ये जवळपास काल पहिल्या दिवशी 122 आणि आजच्या दुसऱ्या दिवशी जवळपास 115 असे टोटल 237 लोकांनी अर्ज भरलेला आहे. आज दुसरा दिवस आहे. उद्या तिसऱ्या दिवशी उद्या 11 ते 2 या दरम्यान शेवटच्या दिवशी उद्या लोकांनी फॉर्म जे इच्छुक आहेत त्यांनी भरावा असं मी आवाहन करतो. यामध्ये आमच्या शहरातील सर्व ज्येष्ठ नेते असतील, सहसंपर्क मंत्री अण्णासाहेब असतील, या सर्वांच्या एकमताने सर्वांशी चर्चा करून आणि निवडून येण्याची जी क्षमता असणारे उमेदवार आम्ही आणि वेगवेगळ्या समाज घटकातील लोकांना प्राधान्य देण्यासाठी आणि तरुण वर्गाला प्राधान्य देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. फॉर्म वाटपावरून कुठेही नाराजी आमच्या पक्षामध्ये तर अजून दिसून आलेली नाही आहे. आमच्याकडे प्रतिसाद अतिशय उत्तम आणि चांगला आहे. आज तुम्ही पाहिला असेल तर प्रचंड गर्दीत लोक रांग लावून फॉर्म घेतात आणि ते फॉर्म भरले जातात आणि उमेदवारी देण्याचा जो हे आहे, निर्णय आहे तो सर्वश्रेष्ठी म्हणून करतो.
काही जागा हे मित्र पक्षासाठी सोडण्यात याव्या असं म्हटलं जातं, मग यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
महायुती संदर्भात अजून कुठल्याही पक्षाशी आमची चर्चा झालेली नाही, त्यामुळे त्यावर आम्ही काही सध्या तरी बोलणार नाही.
Like, subscribe, click on the bell.